जिथे सत्य तिथे आम्ही.
झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणातील भ्रष्टाचाराविरोधात आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणातील कथित भ्रष्टाचार, दिरंगाई आणि झोपडीधारकांवरील अन्यायाविरोधात आज Mumbai तील Azad Maidan येथे भव्य जनआक्रोश आंदोलनासह आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. हे आंदोलन सह्याद्री नगर भांडूप येथील श्री विजय सखाराम मोरे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आले आहे. आज सोमवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता या आंदोलनास प्रारंभ झाला. विविध भागातून आलेल्या शेकडो झोपडीधारकांनी या आंदोलनात सहभाग नोंदवून आपल्या हक्कांसाठी ठाम भूमिका घेतली आहे. आंदोलनातील प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. सर्व झोपडीधारकांची पात्रता नियोजित वेळेत पूर्ण करावी. सर्व झोपडीधारकांना भाडे वेळेत द्यावे. थकीत भाडे तात्काळ अदा करावे, अन्यथा संबंधित विकासकांवर कठोर कारवाई करावी. मनमानी कारभार करणाऱ्या संस्थेतील दोषी पदाधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी. झोपडीधारकांना न्यायालयात जाण्याची वेळ न आणता सर्व प्रकरणे प्राधिकरण स्तरावरच निकाली काढावीत. कर्तव्य कसूर व दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर नियोजित वेळेत कारवाई करावी. तुफान न्यूजचा पाठिंबा. या जनआंदोलनाची दखल घेत तुफान न्यूजची टीम आज प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित होती. विशेष म्हणजे तुफान न्यूजचे मुख्य संपादक श्री संदीप भोसले यांनी स्वतः उपस्थित राहून झोपडीधारकांच्या लढ्याला नैतिक पाठिंबा दिला. यावेळी बोलताना आंदोलकांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की हा लढा कोणत्याही राजकीय फायद्यासाठी नसून आमच्या हक्कांच्या संरक्षणासाठी आहे. आमरण उपोषणाशिवाय आता दुसरा मार्ग उरलेला नाही. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून झोपडीधारकांच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.
आमच्या समोर एकच विचार होता की आडवी असलेली झोपडपट्टी केवळ उभी केली म्हणजे आपण काही फार केल्यासारखं होणार नाही, तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला त्याला खेळाचं मैदान असेल, त्याला जिम असेल, त्याला शाळा असेल, त्याला आरोग्य मंदिर असेल, अशा सगळ्या गोष्टींसहित सर्व प्रकारच्या अमेनिटीज देऊन त्याच्या हक्काच्या घरात जेव्हा पाठवू.
कि आज का दिन है महान, आज का दिन है महान, खुश है यहाँ का हर इंसान. खत्म हुई इंतजार की घड़ियां, अब मिलेगा आपके सपनों का मकान.
नमस्कार, मी संदीप भोसले, तुफान न्यूज चीफ एडिटर. आज आपण झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश आंदोलनास श्री विजय मोरे आणि त्यांची पुरी टीम Azad Maidan आवरती आमरण उपोषणासाठी बसली. त्या दिवशीही आपण मोरे साहेबांशी बोललो होतो. मोरे साहेबांनी भांडूपमधल्या होणाऱ्या एस आर एमध्ये किती भ्रष्टाचार झाला आहे, मागची बारा वर्ष मोरे साहेबांनी त्यांची टीम एस आर एमध्ये त्यांना त्यांची हक्काची घरं मिळावी ह्याच्यासाठी लढतायत. आज त्यांचं तिसरं उपोषण आहे. ज्यावेळेसही उपोषण केलं जातं त्यावेळेस खोटी आश्वासनं देऊन त्यांना उपोषण मागे घ्यायला लावतात. पण आज मोरे साहेबांनी सकाळी घरातनं निघताना त्यांच्या पत्नी सांगूनच निघालेले आहेत की माझ्या एस आर एचं जोपर्यंत संपूर्ण अप्रुव्हल येत नाही, सगळ्या गोष्टी मान्य होत नाही, तोपर्यंत मी Azad Maidan आवरनं उठणार नाही. त्यांची फॅमिलींची पण तयारी आहे की माझे मिस्टर जे गेलेत ते संपूर्ण अप्रुव्हल्स घेतल्याशिवाय येणार नाहीत. मी मोरे साहेबांना एक प्रश्न विचारतो. मोरे साहेब, हे तुमचं तिसरा तिसरा उपोषण आहे. आजच्या उपोषणाला तुमची कुठल्या लेवलची तयारी?
लेवलची तयारी म्हणजे काय माहिती, एक तर साहेब हे संविधानानुसार आम्हाला अधिकार पण नाही इथे की उपोषण करायचा. सगळ्यात पहिला तर मुद्दा आहे की आम्ही ज्यावेळी Azad Maidan पोलीस चौकीमध्ये गेलो, त्यांनी सांगितलं तुम्हाला प्रत्येक दिवसाचं लेटर, पत्रक, परवानगी ही वेगवेगळी घ्यावी लागेल, प्रत्येक दिवसाची वेगळी. त्यानंतर आम्हाला टायमिंग असा दिलेला आहे की नऊ ते साडेनऊ ते साडेपाच, बाकी तुम्हाला उपोषण करता येणार नाही सांगितलं. त्यांना सांगितलेलं आहे आम्हाला उपोषण करायचंच आहे, तुम्ही आमचा हक्क मारू शकत नाही, त्यामुळे आमरण उपोषण राहणारच आमचं, भले इथे असेल घरी असेल, पण आम्ही आमरण उपोषण करणार आणि आमचं तुम्हाला लेखी तसं निवेदन राहणार काय, कारण की आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आप आमचाच नाही, ज्या पण कोण झोपडपट्टीच्या बांधकामं चालू आहेत किंवा जे पुनर्वसन प्रकल्प चालू आहे त्यांना प्रत्येकाला हक्काचं घर मिळालं पाहिजे, हक्काची बारी भेटली पाहिजे. आज जे झोपड्या उठ उचलल्या आहेत, आता एकोणतीस माळ्याची परमिशन, बावीस माळ्याची परमिशन, आता आमच्या बिल्डिंगला बावीस माळ्याची परमिशन आहे, त्यांचं पुनर्वसन नंतर कसं होणार? आज एकोणतीस माळ्याची, वीस बावीस माळ्याची परमिशन जर समजा एस आर एला देत आहे तर पुढे आमचं पुनर्वसन कसं होणार? एक पंचवीस वर्षां किंवा तीस वर्षां समजा, त्यासाठी काय प्रयोजन आहे, काय आहे, आम्हाला कळलं तर पाहिजे.
तर तुमचं आत्तापर्यंत ज्या झोपड्या तुमच्या ज्या होत्या त्या डिमॉलिश केल्यानंतर आजपर्यंतचं तुमचं भाडं तुम्हाला बिल्डरनी दिलं?
नाही, तेच सांगतो ना, बारा वर्ष झाली आम्हाला भाडंच भेटत. दोन हजार पंधरामध्ये तत्कालीन म्हणजे त्यावेळचे जे सी ओ होते असीम गुप्ता साहेब यांनी स्पष्ट लिहून दिलेलं आहे, आमच्याकडे पेपर आहे तो, की बाबा यांना भाडं पण देण्यात यावं आणि सतरा लोकांची जी तेहतीस जी कारवाई आहे ती मागे घेण्यात यावी. ती ती आत्ता घेतली आहे. म्हणजे ज्यावेळी मी उपोषण केलं त्यावेळी मी सांगितलं होतं की एकतर मला आमच्या सतरा लोकांची कारवाई मागे घ्या, आम्हाला पात्र करा, नाहीतर मी एक तारखेला आत्महत्या करतोय, माझं कन्फर्म आहे. त्यावेळी मला भरपूर काय होते, पोलीस प्रोटेक्शन पण सगळं होतं आणि एक तारखेला आम्हाला दिलं. पण सतरा दिवस मी तिथे साडेनऊ वाजेपर्यंत होतो. खरा टायमिंग एस आर एचा किती
एस आर एमध्ये काय काम चालतं?
नाही, ते आता सगळ्यांनी आता ते शोधायला पाहिजे, कारण तिथे सगळे असतात अधिकारी, सगळं काम होतंय, सगळं बघतायत. साडेनऊ वाजता रात्री मला एक वाजता, ते पण निर्मलनगर पोलीस स्टेशनमधून जे पोलीस होते माझ्याबरोबर होते, त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही या व्यक्तीचं काय करताय, यांना तुम्ही देताय आज की नाही. आणि मी सगळ्या अधिकाऱ्यांची नावं टाकली त्याच्यामध्ये की जर माझं मी जर काही आजही सांगतोय मी आजही माझं जर काही बरं वाईट झालं तर त्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना अटक व्हावी.
तुमचं म्हणणं असं आहे की आपलं जे एस आर एचे आत्ताचे सी ओ आहेत कल्याणकर साहेब किंवा मसाळ साहेब किंवा तुमच्या बावनकुळे मॅडम, ह्या सर्वांचा ह्याच्यामध्ये बिल्डर्सला मदत करण्यामध्ये भाग आहे.
हां असणारच, साहजिकच आहे. आता सांग ते सांगतो मला, सी ओ साहेब समजा असीम गुप्ता साहेब सांगतायत त्यांच्या खालच्या कर्मचाऱ्यांना, त्यांच्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांना सांगतायत की यांना भाडं द्या, यांची ऑर्डर काढा. जर ती होत नसेल तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही? मग कारवाई झाली पाहिजे. आज कल्याणकर साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की यांना भाडं देण्यात यावं. बरं, ते झाल्यानंतर सुद्धा आमच्या आमच्या अकाउंटमध्ये तीस लाख रुपये आलेले आहेत, त्यातले सुद्धा वीस दिले. ज्यावेळी आम्ही उपोषण मागे घेतलं, दहा अजूनही त्यांच्याच खात्यात पडलेले आहे. मग आता याचं काय समजायचं आपण, तुम्ही समजा आता.
ते दहा लाख रुपये काय त्यांना तुम्हाला बोनस म्हणून नंतर देणार आहे?
हा, आता वाढवून काय ते माहिती कसं पण असेल ते
त्याचं इंटरेस्ट सकट तुम्हाला देणार आहे? अशी एस आर एची काही नवीन स्कीम आली का?
ते आता बघायला लागेल सगळं. त्यासाठीच आता उपोषण केलेलं आहे. आणि माझ्यासारखेच नाही बघा, हे इंदिरानगरचे आहेत, यांचा पण तसेच प्रॉब्लेम आहेत. अनेक लोक अपात्र आहेत, अनेक लोकांना भाडी भेटत नाही आहेत, खाली करत नाही म्हणून तेहतीस अडतीसची कारवाई तर त्यांच्यावर आता त्यांना हे नोटीस हे आलं, पत्रक आलं त्यांना खाली करण्यासंदर्भात. आता किती लोक आहेत रे? अठरा लोकांना पत्र आलेलं आहे. मग तुम्ही बसून सोडवलं पाहिजे ना प्रत्येकाने, काय असेल काय.
येणाऱ्या सर येणारे आत्ता जे एस आर एची जी काय त्यांच्या मनाप्रमाणे जे कामं करतायत, तुम्ही खाली न करायचं कारण काय की तुम्हालाही माहिती आहे की खाली केल्यानंतर तुमचंही भाडं बंद होईल, तुम्हालाही बिल्डर्सकडनं भाडं मिळणार नाही किंवा तुम्हाला घर मिळणार नाही.
नाही नाही, अपात्र असल्यामुळे आम्हाला भाडं देऊ शकत नाही.
हां,
त्यांनी सांगितलं. वैशाली लंबावते ना, वैशाली लंबावते मॅडम, तुम्हाला भाडं मिळू शकत नाही.
लंबाते मॅडम,
तुम्हाला तीन पाच तुम्ही पात्र होत नाही बारा तुमच्या तुम्ही पात्र करून घ्यायचं आहे. तीन महिने तीन महिन्यापर्यंत भाडं देऊ शकतो. हे तीन महिन्यात पात्र होऊन घ्यायचे, त्यानंतर भाडं मिळू शकेल. पात्र झालात तर एस I जबाबदार नाही, असं ते बा हे नाही सांगितलं. लंबाते, वैशाली लंबाते मॅडम.
मला असं सांगा, तुमचं पात्र आणि अपात्रमध्ये आज तुम्ही किती वर्षापासून राहताय तिथे?
मी एकोणीसशे पंच्याण्णव
पंच्याण्णव. पंच्याण्णवचं जी आर प्रमाणे जर तुम्ही नाईन्टी फाय,
परत लाईट बिलचं माझ्या मिसेसचं नाव होतं. शेवटी माझीच आहे ना मिसेस आहे. म्हणून मी घेतलं लाईट बिल तुमच्या मिसेसच्या नावावर आहे, रूम तुमचं आहे, काय आला मिसेस माझीच आहे ना, विचारतोय माझीच मिसेस आहे ना, कसं नाही बांधकाम नाही बोलतो हे तुम्ही दुरुस्त करा, मग ते करून दिलं. ते झालं. परत मी त्याचा तो उतारा असतो इलेक्शन म्हणून, उतार तो तीन महिने उतारच मिळत नाही. मग मी यांना बोललो खासदाराला, तो उतारा मिळत नाही, बिल्डरला सांगतोय आणि बिल्डर सांगितलं तर दावा करतो तुम्ही पळा लवकर पेपर द्या. बिल्डर तिकडे पेपर देतच नाही, पेपर म्हाडाला पेपर देत नाही. हे बघा, पे बिल्डरला पेपर दिले सगळे मिळेल ते त्याचे
हे म्हणजे तुमच्या बोलण्यावरनं एक दिसतंय की हा पात्र अपात्रचा हा संपूर्ण खेळ आहे.
खेळ म्हणजे ते सर्व ते
म्हणजे याच्यामध्ये ज्याची रूम आहे त्या, त्या बिचाऱ्याने आपला रूम लिगल आहे का इलिगल आहे ह्याच्यासाठीच पळत राहायचं आणि त्या एस आर ए मध्ये बिल्डर त्या पात्र अपात्र जरी असला तरी तो त्याचं डिमॉलिश करणार, त्याचं त्याचं भाडं देणार नाही आणि त्या माणसाला त्रास देणार, पण त्याचं त्याचं डेव्हलपमेंट थांबणार नाही.
तसंच नाही थांबणार.
म्हणजे ह्याच्यामध्ये आजच्या या सगळ्या एस आर ए मध्ये सर असं वाटतंय का तुम्हाला सगळ्यांना की एस आर ए मध्ये झोपडपट्टी धारकांसाठी काम केलं जात आहे का बिल्डरसाठी काम केलं जात?
हे बिल्डरसाठी काम केलं जात आहे, झोपडपट्टीसाठी काय नाही आणि गरीबसाठी कोण नाही.
बिल्डरसाठीच केलं जात आहे सगळं.
असं तो काय माहिती आहे, सर्व तर ग्रेड सर्व आहे.
सर मला असं वाटतंय मग आपल्याला ज्या पहिल्या झोपडपट्ट्यांमध्ये आपण आपल्या ज्या हक्काच्या झोपड्या आहेत त्याच्यातच राहिलेलं काय वाईट आहे हो मग?
तेच सांगतोय
बरोबर.
त्याच्यात खूप सुखी होतो आम्ही.
तुम्ही कशाला आणि कसं माहिती आहे, जीबी झालं आहे, अपात्र असल्यामुळे तुम्ही जीबीला जाऊ शकत नाही. तसं मी अपात्र असल्यामुळे तुमच्या जनरल मिटिंगला जाऊ शकत नाही. काय मला
आज आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय बोलतायत की एस आर ए हटाव आणि डेव्हलपमेंट करावं. जर डेव्हलपमेंट करायचं आहे तर तुमच्यासारख्या गरिबांना जर अशा प्रकारचा त्रास होत असेल तर एस आर ए कशा हटणार हो?
हो.
आता काही आपले स्थानिक आमदार आहेत, ते बोलतात तुम्हाला जावंच लागेल. अरे तुम्ही बाजू कोणची घेत आहे? रहिवाशांची घेत आहे का बिल्डरांची घेत आहे? बरोबर का?
रहिवाशांची बाजू घेतल्यावरती तुम्ही पैसे नाही ना देत त्यांना.
नाही नाही पैसे नाही हो, पैसे नाही, पण तुम्ही कोणचे आहेत तुम्ही आमदार खासदार कोणचे आहेत?
अहो साहेब, तुम्ही त्यांना, माझा प्रश्न काय आहे की तुम्ही तुम्ही
व्यवस्थित तुम्हाला निवडून देतो, तुम्हाला निवडून देताय कोण? बिल्डर निवडून देतोय, बिल्डर उद्या पैसे
तुम्ही एस आर ए तुम्ही जर त्यांना पैसे दिले तर तुमच्या बाजूने बोलतील, बरोबर ना?
हा गरीब झोपडी.
पैशापेक्षा मोठं देतो ना, मत देतायत ना, मतदार आहे ते,
अहो मत ते एकदाच घेतात ना
अहो
त्यांना मत
तुमच्याकडनं.
बिल्डर देत आहे, पाच वर्षानंतर पुढल्या काय करणार तुम्ही?
मतांचं काही पडलेलं नाहीये.
करणार
नाही, तुम्ही नाही दिले तर दुसऱ्या
त्यांना बोलतो तुम्ही ना झालं.
हा, पाच वर्षामध्ये झाली त्यांना.
लोकांना पैसे देऊन मतं घेणार ते.
हेच चाललंय. ते काय म्हणताय?
हे सगळ्यात सगळ्यात पहिले काय माहिती आहे, आता या लोकांनी पुन्हा एक नियम काढलाय क्लस्टर योजनेच्या ह्याच्यामध्ये, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला झोपडपट्टी धारकांची परमिशनची गरज नाही.
करत नाही सांगितलं ते बस.
मग पुढे काय करणार? आता आमच्या भांडूपमध्ये सांगतोय, आता म्हणजे आमचे नावं कोणाची घेत नाही आता मी तिथे, पण तिथे ते सांगतायत सगळे की बाबा तुम्ही सगळ्यांनी आम्हाला परमिशन द्या, आम्ही या पूर्ण संपूर्ण म्हणजे जवळजवळ तीन चार हजार झोपड्या जातात आमच्या तिकडे शाहीरनगरला, त्या सगळ्या उठवतात आणि सांगतात की परमिशन गरज नाही लोकांची.
साहेब बघा, क्लस्टरचे काही नियम आहेत आणि क्लस्टरमध्ये असं कुठलाही जी आर नाही की झोपडपट्टी धारकांना न विश्वासात घेता तुमच्या झोपड्या तोडता येतील, आणि असा कधीच नियम झालेला नाही. आणि असा कुठल्याच गव्हर्नमेंटनी, मी तरी आजपर्यंतच्या माझ्या अभ्यासात किंवा माझ्या वाचनात कधीच असा कुठलाही गव्हर्नमेंट रूल म्हणजे जी आर आलेला नाही. आता हे काय होतं माहिती का सर, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला खोटं सांगून फसवलं जातं की हे असे नवीन नियम आले. तुम्हाला दाखवलेत का? तुम्ही स्वतःच्या डोळ्याने नियम वाचलेत का? तुम्ही क्लस्टरच्या क्लस्टरचे जो आलेला जी आर आहे तो कधी बघितलात का? तर मी काही सांगेन हो, मला माझ्या फायद्यासाठी मी सांगेन की तुम्ही असताना पण मी तुमच्या तुम्ही आतमध्ये असताना पण तुमच्यावरनं बुलडोजर फिरू शकतो, म्हणून असं होतं का?
ते वैशाली लंबानी मॅडम बोलल्या.
काय माहितीये, आमच्या सयाजीनगरच्या बाबतीत बोलायचं झालं ना साहेब, तर सगळ्या पहिल्यापासून आता दोन हजार सतरापासून झोपड्या कशा पद्धतीने तोडल्या हे सगळ्यांना माहिती आहे. जवळजवळ नव्वद पंच्याण्णव जण आमची भाड्याला भाड्यासाठी आतुरतेने वाट बघतायत. जवळजवळ अठरा एकोणीस लाख रुपये भाडं आहे आतापर्यंत तुंबलेलं, आणि ते जर व्याजासकट जर कॅल्क्युलेट केलं तर ते जवळजवळ चोवीस पंचवीस लाखापर्यंत जाते. आता अशा स्थितीमध्ये भाडं कुठलंही न मिळता जे भाडेकरू होते किंवा जे वास्तवात राहणारे होते, वाईट एवढं वाटतंय की मगाशी आपण बोल तुम्ही बोलल्याप्रमाणे पूर्वी चाळीत होतो ते आम्ही सुखी होतो, आता जी स्थिती चालली आहे ती एकदम भयानक चाललेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये जे अशा स्थितीमध्ये जे भाडं न मिळाल्यामुळे आणि बाहेर स्वतःच्या खिशातून पैसे टाकून लोक राहत आहेत, यामध्ये जवळजवळ साठ टक्के लोकां मयत झालेले आहेत. ते मयत बघून ना आज अक्षरशः दुःख होते, पण त्या बिल्डरलाही काय वाटत नाही आणि एस आर एलाही काय वाटत नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जे भाडं आहे हे हे सगळं जवळ आम्ही पंच्याण्णव जण ह्याच्यासाठी वाट बघतोय.
वेगवेगळ्या माध्यमातून मोरे हे करतायत, सपोर्ट करतायत, मोरे इथे उपोषणाला बसतायत, आम्ही लोक त्यांच्याबरोबर येऊन बसतोय, पण कोणाच्याही कोणालाही त्याची काळजी वाटत नाहीये.
साहेब, मी तुम्हाला मी तुम्हाला साहेब मला तुमचा तुमचं उत्तर कळलं, पण मी तुम्हाला अजून एक प्रश्न करतो. साहेब, इथे फक्त तुमची अजून भाड्याची मारामारी आहे, ह्याच्यानंतर तुमचे रूम कधी मिळतील हो तुम्हाला?
रूमचा सगळ्यात रूमचा जो प्रश्न आहे तोही मोठा प्रश्न आहे. ते आज
म्हणजे माझं जे घर गेलंय, तुमचं जे घर गेलंय, त्या घरासमोर तुम्ही तर पहिलं तुम्हाला बाहेर काढलंय, त्याचं भाडं मागताय. आता भाडं दिल्यानंतर तुम्हाला रूम कधी मिळेल ह्याचं उत्तर कोण देणार हो?
जर भाड्याचंच उत्तर आज मिळत नाहीये तर उद्या रूमचं उत्तर काय होणार आहे हे सगळ्यात मोठा भाग आहे. रूम मिळण्यासाठी सुद्धा असंच बसावं लागणार आहे काय माहिती नाही मला.
साहेब, आज आज तुमचे किती किती वर्ष झाली
उद्या उद्या आहे ना, उद्या आमच्या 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 याच्यामध्ये ना आता
आज दोन हजार सतरा पासून आम्ही आहोत बाहेर, जवळजवळ दोन हजार बारा पासून नऊ दोन हजार दहा पासून बाकीचे आहेत बाहेर, म्हणजे जवळजवळ आता नाही म्हटलं तरी सोळा वर्ष
हां
साहेब?
झाली.
नाही आमच्या हां
तुमची जी डेव्हलपमेंट अग्रीमेंट बनवली आहे, बघा गाव जी बनवलेली आहे, त्या डेव्हलपमेंट अग्रीमेंटमध्ये एक टर्म्स कंडिशन असते, त्याच्यामध्ये तुम्हाला देण्याच्या ॲम्युनिटीज, तुम्हाला जे काय भाडं दिलं जातं किंवा तुम्हाला किती वर्षात तुम्हाला तुमचे हँडओव्हर केलं जातं, या ॲग्रीमेंटमध्ये असा काय पॉईंट लिहिलाय का की एवढ्या वर्षात तुम्हाला रूम देणार आहे का तुम्हाला तुमच्या मुलांना देणार आहेत, असं लिहिलंय का?
हे ऐका, असं असं नाही आहे, कसं आहे माहिती आहे, हेच मी सांगतो की आत्तासुद्धा तुम्हाला सांगतो, आत्तासुद्धा म्हणजे आमचे जे रूम आहेत ना त्याचं बांधकाम चालू आहे, पण दुकानाचं बांधकाम तर काहीच नाही, त्याचा आराखडा नाही, त्याची मंजुरी नाही, काहीच नाही. आमचं मंदिर आहे त्याचा आराखडा नाही, काहीच नाही. आम्ही जवळजवळ, मी स्वतः पर्सनली, म्हणजे बाकी तर सगळं माझ्यावर आहेतच, मी जवळजवळ दहा वर्ष अधिकाऱ्यांशी हेच ह्यासाठीच भांडतोय. आता सुद्धा काय माहिती आहे, आमचा सांगाडा तयार झालेला आहे. उद्या तो असं पण करेल की रूम बांधेल आणि लोकांना सांगेल भाडी द्यायला नाहीत, आतमध्ये जा. तर आम्ही त्यासाठी आज भाड्यावर आमचा फोकस का त्यासाठी आहे. त्याच्यानंतर आमची कमिटी जी आहे तिने आज जवळजवळ दहा दोन हजार पंधरापासून दोन हजार पंधरापासून मिटिंग घेतलेली नाही आहे. आम्ही कंटिन्यू फॉलोअप घेऊन त्यांना सांगतोय मी की पहिली कमिटी बरखास्त करा, पण बरखास्त केली जात नाही, त्यांच्यावर कुठली कारवाई होत नाही. त्यांच्यावर खरं म्हणजे ऐंशी एकची कारवाई व्हायला पाहिजे होती किंवा त्यांच्यावर पंच्याहत्तर एक, पंच्याहत्तर दोन किंवा या पद्धतीने त्यांची सहा वर्ष त्यांच्यावर बंदी लागायला पाहिजे होती, ते पण होत नाही आहे. फायनल हेरिंग सुद्धा झाली आमची चार डिसेंबरला, पण त्याचा निर्णय घेतला जात नाही.
म्हणजे तुमचं मत असं आहे का की ही जी तुमची जुनी कमिटी आहे ती कमिटी बिल्डर बरोबर मॅनेज झाली?
हां हां कोणी पण सांगेल, कमिटीच नाही, मी तेच सांगतो तुम्हाला, कमिटी, विकासक आणि प्राधिकरण हे सगळं संगनमत चालू आहे.
पूर्ण मॅनेज. मला सांगा सर, ही कमिटी जी तुमच्या बिल्डर बरोबर मॅनेज झाली आहे, याच्यामध्ये त्यांना दिसत नाही का हो? त्यांचे डोळे बंद आहेत का की तुमचं किती नुकसान होतं? त्या कमिटीमध्ये काही थोडेसे पैसे मिळाल्यामुळे तुमच्या बरोबर जे आयुष्यभर राहणारी लोक आहेत त्यांना तुम्ही घराच्या बाहेर ठेवणार?
तो प्रश्न आपण त्यांना विचारावं लागेल ना, तर हे झालंच नसतं ना.
हे कळलं असतं तर हे कळलं कळलं असतं तर हे आज घडलंच नसतं.
हा, त्यामुळे
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, उद्या येईल बिल्डर निघून जाईल, उद्या सगळ्यांना तिकडे असलेले इकडे असलेले सगळ्यांना एकत्रच राहायचंय.
हा एकत्रच आहे.
मग त्यावेळेला काय असेल स्थिती, ती भयानक असेल अशी वाटतंय मला.
एकाच बिल्डिंग मध्ये राहा.
हे आपसामध्ये ठरवून हे करून दिलं बिल्डरनी.
म्हणजे म्हणजे बिल्डरनी जे आपल्या सत्तेचाळीसच्या आधी जे आपल्याकडे इंग्रज होते त्यांनी डिवायडेड अँड रूल केला,
सेम सेम
तेच झालं, तेच झालं, तेच झालेलं आहे.
तसंच तुमच्या बरोबर झालेलं आहे की तुमच्यामध्येच तोडा फोडा आणि आणि राजकारण करा.
हा, तोडा तोडा फोडा, हे हे सगळं तोडा फोडा राजकारण आहे, तोडा फोडा राजकारण आहे.
म्हणजे अर्ध्याला इकडे ठेवायचं, अर्ध्याला तिकडे ठेवायचं आणि आपला आपला स्वार्थ काढायचा. तर तुमचं शिंदे साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना काय मागणी आहे आणि तुम्ही कधी तुमचं उपोषण सोडणार, हा माझा एक शेवटचा प्रश्न आहे.
पण ह्या स्वार्थात पण ह्या स्वार्थात
मी सांगितलं ना, मी तर आमच्या आमच्या सोसायटी बाबतीत तर आम्ही स्पष्ट सांगितलेलं होतं की आमच्या सगळ्यांना भाडी भेटली पाहिजे. आमच्या सगळ्यांना म्हणजे मी जो सर्वे केलेला आहे तो दोनशे एकोणसत्तर आणि प्लस नंतर अजून दोन वाढले दोनशे एकाहत्तर. त्या दोनशे एकाहत्तर लोकांना घर भेटलं पाहिजे. एखाद दुसरा पेपर जरी त्यांचा नसेल तरी त्याला भेटलं पाहिजे. कारण का की आज आहे ना अनेक ठिकाणी, म्हणजे आता मी तिथे कंटिन्यू जातो तर मी बघतोय की ज्यांच्या चाळीस झोपड्या आहेत ना तिथे साठ दाखवले आहेत आणि त्या पात्र झालेले आहेत. जिथे शंभर आहेत तिथे दोनशे दाखवलेले आहेत, पण त्या पात्र झाले. आम्ही तर क्लिअर आमचा जो सर्वे केलेला आहे तो क्लिअर केलेला आहे, त्यातले सगळे पात्र झाले.
म्हणजे तुमचे दोनशे एकाहत्तरच आहेत आणि तुमचे दोनशे एकाहत्तर एकाहत्तर अप्रुव्हल झालेली आहे.
एकाहत्तर, दोनशे एकाहत्तर. हा,
म्हणजे तुम्ही
तुम्ही सर
कारण सर्वे केला त्यावेळी ते जागेवर होते, सर्वे करायला आम्ही नव्हतो, त्या अधिकारी त्यांचेच अधिकारी होते, म्हणजे ते होते म्हणून केलंय ना, ते सगळ्यांना भेटलं पाहिजे,
तुम्ही सर आता जो जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाप्रमाणे फडणवीस साहेब आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना फक्त एवढंच आम्ही इथे वसुलीला सांगू शकतो की आमचे एकोणसत्तर जे आहेत ते सगळे पात्र झाले पाहिजेत. ज्यांना भाडी नाही मिळाली ती भाडी सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर दुसऱ्या गटामध्ये म्हणजे आता चालू असलेल्या ठिकाणी जिथे एकशे पाच जण आहेत त्यांनाही काही वर्षाची भाडी नाही मिळाली आहे, त्यांनाही मिळाली पाहिजेत.
त्यांना पण भेटलं
आम्हाला तिथे जे आमच्या नगरामध्ये सुरुवातीपासून एकोपा होता तो कायम पुढे राहण्यासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे. आणि आम्ही पंच्याण्णव जण जे आहोत त्या पंच्याण्णव जणांना सगळ्यांना भाडं मिळालं पाहिजे. आम्ही अजून व्याज मागतच नाही आहोत, फक्त आमचं आहे ते भाडं मागतोय, तेच सतरा अठरा सतरा अठरा लाख आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मिळाव्यात असं आमच्या या सगळ्या सह्याद्री नगरच्या रहिवाशांचं आणि आमचा प्रकल्प चांगला व्हावा आणि लवकर पुरा व्हावा असं आमच्या या सगळ्यांचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि एस आर एकडे हात जोडून मागणी आहे, ती तेवढी पूर्ण करावी, त्यांनी ते तसं मान्य करावं आणि आमच्या खात्यात थोडे थोडे टाकावेत. हे सगळं मागे होईल, हे करायची गरजच नाहीये.
आमचं आमची आहे ना, आम बघा प्राधिकरण आणि आमची काही पर्सनल दुश्मनी नाही आहे, आमच्या वैयक्तिक वादविवाद नाही आहे.
काही काही वैयक्तिक वाद वादविवाद नाहीत आमचे.
त्यांनी त्यांनी त्यांचं जर काम बरोबर केलं ना तर विकासाला करावंच लागणार ना, ते काम त्यांचं बरोबर करत नाही.
आज मी TOOFAN news channel chief editor सर्व मीडियाला आवाहन करतोय, तसेच सर्व आपले राजकारणी, आपले जेही पद आमदार आहेत, खासदार आहेत आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सर्वांना आवाहन करतो, जर आज किंवा चार दिवसात जर तुम्ही हा निर्णय देऊ, देऊ शकला नाही तर Mumbai तले जेवढे एस आर ए त्या सगळ्या एस आर ए ह्या आमरण उपोषणात, आणि आजही कमीत कमी काही नाही बोललं तरी मोरे साहेबांच्या लिडरशिपमध्ये कमीत कमी तेरा चौदा एस आर ए इथे इथे तेरा चौदा एस आर ए मधली लोक इथे आलेली आहेत. जर तुम्ही ह्या चार दिवसात कुठलाही निर्णय देऊ शकला नाही तर Mumbai तल्या सगळे एस आर ए ह्या आमरण उपोषणामध्ये भाग घेतील आणि त्यानंतर इलेक्शनच्या दिवशी तुम्हाला कोणीही एस आर ए मध्ये वोटिंगसाठी मिळणार नाही. तरी माझी ही कळकळीची विनंती आहे सगळ्या मीडियाला की आपण हा प्रश्न सर्वांनी इथे येऊन Azad Maidan आमध्ये मोरे साहेब आणि त्यांच्या टीमशी करावा आणि आपल्या झोपलेल्या सरकारला जागं करावं. तसेच आपले जे प्रशासनामध्ये सरकार सगळ्या चांगल्या स्कीम आणतायत, पण प्रशासनामध्ये जे असणारे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या स्वार्थामुळे आपल्या असणाऱ्या झोपडीधारकांवरती अन्याय होतोय. तरी कृपा करून आपल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या एस आर एच्या स्कीम्समध्ये कितीतरी बदल करण्याची गरज आहे आणि या अधिकाऱ्यांवरती लक्ष ठेवण्याची गरज आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव विलास रामचंद्र शिर्के. मी गणपत माळी गृहनिर्माण संस्था भांडूप या प्रकल्पाचा मी एक झोपडीधारक आहे आणि त्या झोपडी प्रकल्पाचा विकासक ते सतीश अधिकारी, महाराष्ट्र मंदिर हा प्रकल्प त्यांचा प्रायव्हेट प्रकल्प आहे.
एक दोन ना
त्याच सं संस्थेच्या बाजूला त्या संस्थेचा मी झोपडीधारक असून मी विजय मोरे आणि त्यांच्या या जन आंदोलनामध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि संपूर्णपणे माझा आणि माझ्या स इतर सहकाऱ्यांचा या जन आंदोलनामध्ये
कुठला बिल्डर जैन सर ना किती कमिटी बोलली पाहिजे किती.
संपूर्णपणे पाठिंबा आहे.
पवार, मी राहतो जोगेश्वरी बारी. एस आर ए प्रकल्प चालू आहे आमचा, पण ते आता बिल्डरांनी अपात्र लोक ठेवले, काही लोकांना भाडं भेटत नाही, भाडं भेटलंय पण नाही. आणि दिनसर म्हणून बिल्डर आहे, तो एवढं दादागिरी करतोय, तो करत नाही, पण स्वतः एक सतीश पाटील म्हणून आहे, तो हे करतोय, खाली करा अपात्र लोकांना वगैरे, भाडं मिळणार नाही.
मैं शमशुद्दीन नूरुद्दीन कुरैशी, शहीद अलीजान कुरैशी. हमारा चेंबूर वत्सला ताई नाईक नगर मास ग्रुप ग्रेस अर्बन कॉरपोरेशन करके एक बिल्डर है जो लगभग बीस साल से वहाँ पे सबमिशन किया हुआ है, आज तक उसने बिल्डिंग को पूरा नहीं किया है। हम लोग यहाँ पे जो आमरण अनशन है सखाराम मोरे साहब का, इसमें हम लोग सहभागी हैं और हमारा पाँच सौ पच्चीस का प्रोजेक्ट है जो आज तक वो पूरा नहीं हुआ है और उसमें बहुत सारी त्रुटियाँ इसके पहले हम लोगों ने कई वीडियो उस पर बनाए हैं और हम लोगों ने उसकी कंप्लेंट भी की है S R A S R A department को, लेकिन उसके ऊपर अभी तक कोई सुनवाई नहीं हुई है। बिल्डर अपनी मनमानी करते हैं और बिल्डर और एस आर ए अधिकारी ये सब मिलके लोगों का अधिकारों का हनन करते हैं।